सर, आज सासवड नगरीचे सगळ्यांचे लाडके नगरसेवकांचा आज वाढदिवस असून आपण आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आला, याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
खरं म्हणजे आज अजित जगताप उर्फ हापुकाका यांचा अभिष्टचिंतन वाढदिवसाचा कार्यक्रम आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, स्वच्छ सासवड, सुंदर सासवड आणि खऱ्या अर्थाने सासवड नगरपालिकेमध्ये काम करत असताना कैलासवासी चंदूकाका जगतापांच्यापासून आदरणीय आनंदी काकी असतील, त्याचप्रमाणे आदरणीय पुण्यसाहेब असतील किंवा आमचे सर्वच जनमत आघाडीचे सर्व नगरसेवक सहकारी असतील, सासवडचे सर्व नागरिक बंधू भगिनी असतील, सगळ्यांनाच माहिती आहे की स्वच्छतेच्या बाबतीमध्ये डेडिकेटेडली, म्हणजे आजही नगरपालिकेच्या नगरसेवक पदाची मुदत जरी 2 वर्षापूर्वी संपली असली तरीसुद्धा प्रत्येक घरापर्यंत, गल्लीबोळापर्यंत, प्रत्येक कामामध्ये, स्वच्छतेमध्ये सगळ्यात पुढं राहून हक्काने त्या ठिकाणी नगरपालिकेच्या कामामध्ये हिरिरीने भाग घेणारा, समाजकार्यामध्ये सातत्याने सगळ्यांच्या पुढे असणारा, नगरपालिकेच्या प्रशासनाबरोबरच खांद्याला खांदा लावून सामाजिक काम करून सासवड नगरपालिकेला जो देशामध्ये सातत्याने अनेक पुरस्कारांनी पुरस्कृत केलं गेलं, नॅशनल अवॉर्ड मिळालं, देशातलं सगळ्यात सुंदर शहर झालं, याच्यामध्ये खूप मोठं योगदान हे किती काही म्हटलं तरी हापू काकांचं त्या ठिकाणी आहे आणि नेहमी पडद्यामागे असणारं, परंतु खऱ्या अर्थाने एक चांगला सूत्रधार आणि अतिशय विनयतेने सगळ्यांच्या मागे राहून सगळ्यांना पुढं करणारा हा हापू काकांचा वाढदिवस आहे. त्यांनाही खूप मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा आपल्या सगळ्यांच्या वतीने, सासवडकर नागरिकांच्या वतीने, आम्हा सर्व सहकाऱ्यांच्या वतीने देतो. त्याचप्रमाणे आमचे सगळ्यांचेच आवडते वकील साहेब यांचाही आज वाढदिवस या ठिकाणी आहे. त्यांनाही मनापासून आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. नेहमीच त्यांचं मार्गदर्शन, सहकार्य हे नगरपालिकेमध्ये सुद्धा सासवड शहराच्या जडणघडणीमध्ये प्रामुख्याने खूप चांगलं काम आप्पा असताना सुद्धा त्या ठिकाणी होतं आणि आप्पांच्या पावलावरती पाऊल ठेवून पुढची पिढी म्हणून पण ते करतायत. त्यांचे खूप मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. हापू काकांना आणि वकील साहेबांना दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. आणि खरोखर हापू काकांच्या हातून खूप चांगलं काम घडत गेले. पुढे सुद्धा आपल्या नगरपालिकेला एका वेगळ्या उंचीवरती देशामध्ये न्यायचं जे काम काही मंडळींनी केलं, त्याच्यामध्ये हापूकाकांचं नाव हे निश्चितपणे सासवडकर नेहमीच त्या ठिकाणी अग्रगण्य ठेवतील. बरं, घ्या मग थोडं थोडं सगळ्यांनी केक.
हो, संतोष या ना. संतोष, संतोष इकडे. संतोष इकडे या. जा जरा. तुमच्या दोघांशिवाय मला काय बोलता येतं नाही का? मला माझ्या पाठीशी थांबा मला. आज हापू काकांचा वाढदिवस.
आता लाव, कुठे लावायचं?
काका, आपण या ठिकाणी सासवड नगरीमध्ये काम करता नगरसेवक म्हणून, या सर्वांच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आपलं भावी आयुष्य सुख, समृद्धी, भरभराटीचं, प्रगतीचं, आनंदाचं, आरोग्यदायी आणि पुढच्या पंचवार्षिकला नगराध्यक्ष होण्याचं जावं असा ईश्वरचरणी प्रार्थना आमच्या सर्वांच्या वतीनं. आप जीवो हजारो साल, साल के दिन हो 50,000. Happy birthday to you. परत एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
अजित उर्फ हापुकाका यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. खरं तर हापुकाकांच्या बाबतीत गुरुजींनी सांगितलं, एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व की सासवड नगरपालिकेमध्ये जी 24 तास त्या ठिकाणी सेवा करणारा नगरसेवक म्हटलं तर वावगं ठरणार नाही. प्रत्येकाच्या अडीअडचणीला उभा राहणारा व्यक्ती असा हापुकाकाचा उल्लेख या सासवड नगरीमध्ये केला जातो आणि म्हणूनच त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना दीर्घ आयुष्य, आरोग्य संपन्न आरोग्य लाभावं अशी अपेक्षा या निमित्तानं सर्वांच्या वतीनं परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. भविष्यामध्ये त्यांना टिळेकर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे त्यांना खरं तर परत एकदा सासवडची संधी सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी परमेश्वरानं द्यावी अशी विनंती परमेश्वराला करतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य आपणा सर्वांच्या वतीनं हितचिंतन होतो.
हो, कापा, फटाकडे वाजायचे. नाही, राहू द्या.
इकडे इकडे बघा.
सगळ्यांना योग्य चालतं. दवाखान्यात जर गेला तर.
नगरपालिका.
ए लोकेश.
कोण राहिले?
नाही नाही, तसलं नाही.
ए लोकेश.
हो, या. काय नाही, या. हो, या काय. हा, मग ये, थांबा.
काका हेच लावा आता, ते पोट भरलेले त्यांचं.
हॅपी बर्थडे भावा.
विषय आहे होय.
ए, एक एक वडा खायला लागेल काहीतरी. ए देवा, आप्पा या, आप्पा या, आप्पा, आप्पा या राव.
देवाचा माणूस आहे माझ्या.
ते हा फोटो एक नंबर काढा. कावडीची माणसं आहेत दोन्ही, कावडीची आणि आवडीची.
आमचं लय प्रेम आहे. मी तात्यांचा मित्र आहे. आमच्या तात्यांचे मग कसं.
आज या ठिकाणी सासवड नगरपालिकेचे विद्यमान नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष अजित उर्फ हापूकाका काळूराम जगताप यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित अजित उर्फ हापूकाका यांच्यावरती प्रेम करणारे त्यांचे सर्व मित्र, परिवार, बंधू, सासवड नगरपालिकेच्या आजच्या जे काही सासवडचं नाव सबंध भारतात किंवा महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं, ते नाव घेण्यामागे या सासवड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आदरणीय कैलासवासी चंदूकाका जगताप यांच्या तालमीमध्ये तयार झालेल्या नगरसेवकांमध्ये हापूकाकांचा त्या ठिकाणी नंबर लागतो.
ते अशासाठी की सासवड शहर स्वच्छ राहिलं पाहिजे, सासवड शहर चांगलं राहिलं पाहिजे आणि यासाठी सासवड शहरामध्ये जी काय यंत्रणा राबवली जाते किंवा जी काही लोक आपण पाहतो सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, हे 15-20 वर्षापासून हे हापू काकाचं नियोजन, हापू काकाचं नियोजन, त्यात मोहन चव्हाण, त्यात मंत्री, ही एक काही जी माणसं आहेत ह्यांनी या गावाला जे काय आजच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर सिस्टीम, एक सिस्टीम राबवून दिली आणि त्या सिस्टीमचं आज आपण पाहतोय की संपूर्ण देशात, संपूर्ण राज्यभरामध्ये त्याची चर्चा होती. आणि अशा या कार्यक्षम आमच्या भावाला, नगरसेवकाला मी माझ्या परिवाराच्या वतीने, सरदार गोदाजीराजे जगताप परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या आयुष्यातील त्यांच्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या सर्व पूर्ण होत अशा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक देतो ना.
अरे तू खाल्ला पाहिजे ना
तुमचा काढलाय ना फोटो मी. कुठे गेली?
काढला का फोटो?
हा.
हेच घे फक्त मी.
पण ते वेगळा झाला नाही का?
हा, बस.
ए यार, फोटो काढ ना. ते काढ ना. लॉक काढ, लॉक. सुन्या कुठे? अरे फोटो काढून घे की. बिर्याणी घालायची का नाही तुला?
आम्ही चाललोय. ए, डॉक्टर, ये ना. तात्या.
शुगर नाही तुला.
अरे, अरे, जोरात, जोरात. ए, सुनबाई, ये लवकर.
ए, चला लाईन नीट उभा राहा. दिसा ना कोणी. ओके, पुढे थांब जरा. ए, समोर बघा.
समोर बघा.
समोरच यावी.
अध्यक्षांकडे बघा.
तुला सांगू का आता लय काम? घेऊन टाकलंय.
बघा, इकडे बघा.
हा.
हो, कॅप्टन कुठे गेला आमचा? धन्यवाद.
थांबा की.
वर बघा.
हे इथे पुढे. नाही, नाही, इथेच थांब. घेऊन जा लगेच.
एक फोटो काढू द्या.
आमचा केक चारताना घे ना.
ते फोटो काढायचा, अरे त्याचा फोटो काढायचा, फोटो काढायचा. केक हातात घेतलाय बघ.
सागर, तू माय का बघत जा रे.
लबाड आहे, लबाड. कोण आहे?
सागर, फोटो काढताना तू माझ्या का बघत जा.
अरे होय, तू म्हणाय पाहिजे होता, आवाज द्यायला पाहिजे होता. बाकी आयो.
सागर आम्ही दिसणार का? ए, घे बाई, घे.
अध्यक्ष.